अभ्यास करून झाले सारे, परीक्षाही सरली बघा, उत्तरपत्रिका भरल्या, सुट्ट्यांची आली मजा. बॅगा टाकून घेतली धाव, खेळात रंगली सारी मुले. बॅगा टाकून घेतली धाव, खेळात रंगली सारी मुले. आराम, मज्जा, गोड झोपा, सुट्ट्यांनी द्वार केले खुले. पण हे काय, आई वडिलांच्या कपाळावर थोडी चिंता, थोडीशी भीती. आई वडिलांच्या कपाळावर मात्र थोडी चिंता, थोडीशी भीती. टीव्ही आणि मोबाईल मध्ये गुंतली बघा पोरांची प्रीती. मोबाईल टीव्ही दूर कसं ठेवू, मुलाचं बालपण मी कसं जपू? प्रत्येक आई विचारात गुंतली. मिळेल का हो मला एखादी यशाची गुरुकिल्ली? मिळेल ना वाचन. वाचाल तर वाचाल, ज्ञानाचा तो खरा रस्ता. वाचाल तर वाचाल, ज्ञानाचा तो खरा रस्ता. पुस्तकं देतात शहाणपणाचा शिरस्ता. अगदी खरं आहे. मग वाचनाचे काय फायदे? वाचनाचे फायदे म्हणजे पुस्तकांशी मैत्री करा, आयुष्य उजळवा. वाचन म्हणजे मेंदूची ऊर्जा. कथा वाचा, स्वप्न जगायला शिका. शब्दात सामर्थ्य असतं, वाचनातून ते उलगडा. एवढंच नाही तर पुस्तक हेच खरं रत्न, त्यातून मिळतो खजिना. अगदी मनाला पटलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु माझ्या मुलाला वाचनासाठी पुस्तके कुठून मिळतील? त्यासाठी आम्ही आहोत ना. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग घेऊन आला आहे नवा कोरा उपक्रम, चला वाचूया. सुट्टीतील वाचनालय. इयत्ता 6वी ते 10वी महानगरपालिका तसेच खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अगदी मोफत. मुला मुलींसाठी स्वतंत्र वर्ग खोली, स्वतंत्र स्वच्छतागृह व्यवस्था. कधीपासून? अहो 2 मे ते 12 जून. वेळ सकाळी 10 ते 1, सायंकाळी 4 ते 6. दिलेल्या कोडला स्कॅन करा आणि तुमच्या जवळ असलेल्या आपल्या सुट्टीतील वाचनालयात आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी काय आवश्यक आहे? खूप सोपं आहे. मुलाचे आधार कार्ड, मुलाचे I card तसेच पालकांचे संमती पत्रक. केवळ ह्या 3 गोष्टी जमा करा आणि आपल्या मुलाचा आजच प्रवेश नोंदवा. एम पूर्व विभागासाठी स्थळ आहे शिवाजीनगर मनपा शाळा संकुल क्रमांक 1, शिवाजीनगर सिग्नल, गोवंडी, मुंबई 43. ह्यातही तुम्हाला काही अडचण येत असेल तर आम्ही तुमच्यासाठी आहोत ना. श्री अन्सारी इस्माईल, श्री संदीप वाडे यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत, त्यावर संपर्क करा व आपल्याही अडचणीतून मार्ग काढा आणि आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित करून त्याला ते वाचनालय उघडे करून द्या. मग येताय ना? आम्ही वाट बघतोय आमच्या आणि तुमच्या केवळ आपल्या वाचनालयात. धन्यवाद. सादर करते आहेत श्रीमती Savita Deore Jagtap, Deonar कॉलनी, मनपा शाळा क्रमांक 1, एम पूर्व 1 विभाग, मुंबई.